ओय ओय ओय, लाल दुपट्टे वाला, तेरा नाम तो बता. हा, हा, हा. अय राम्या, अरे कुठं चाललास?
काय गे चंपा, काही पण बोलते. लाल दुपट्टा हे काय लाल दुपट्टा आहे होय? हे लाल टोपी आहे आणि याचं पण काय कुठं कलर पूर्णपणे लाल नाही, भगव्या कलरची आहे टोपी. आणि म्हणे लाल दुपट्टेवाला नाम तो बता. आणि माझं नाव राम आहे ते तुला माहित नाही होय काय?
अरे मला माहीतच आहे की टाचक डिंगण्या, तुझं नाव काय मला माहित नाही म्हणते होय नरसाळ्या होगराळ्या तोंडाच्या. मला तुझं नाव माहित आहे, सगळंच माहित आहे. अरे पण तू लयच क्यूट दिसतोयस रे, मला लय आवडतोस बघ तू. तू माझा होशील का? अय्यो, लाजले काय माय.
अय चंपा, अगं काय पण कशी बोलते माय. तुझं लग्न झालंय, माझं पण झालंय, अशी काय पण बोलत जाऊ नको गय माय. काय आहे तुझं हे? मला पटत नाही असले धंदे.
आय, लग्न झालं म्हणजे काय प्रेम करायचं सोडून द्यायचं असतंय का? आणि कुणी म्हटलं लग्न झालं की प्रेम करायचं सोडून देतात म्हणून? असं काय पण येड्यासारखं डोक्यात कुणी टाकलंय रे तुझ्या? हाय खुळखुळ्या, माझा जीव आहे तुझ्यावरती. हा, मी लय दिवसापासून तुला लाईक करते. My name is Champa, मी गावभर मारते ठुमका, डंगळंग नकळंग डंगळंग नकळंग. अख्खा गाव माझ्या मागं लागतंय, पण मी तुझ्याच मागं लागते, कारण तू खूप क्यूट आहे आणि मला खूप आवडतोस बघ तू. लय म्हणजे लयच आवडतोय मला तू. आणि प्यार करने की कोई उम्र नहीं होती, म्हातारेपणी पण प्रेम करतात. अभी तो मैं जवान हूँ, तू भी अभी जवान है, क्या प्यार किया जाए. हाय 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 रामू.
अय चंपा, अगं डोक्यावर पडली का काय? काय पण बोलती, प्यार करणे की उमर आणि तुमर. तुझं प्यार ते टाक माय चुलीत. आणि घरात बाप भाऊ आहेत का नाही तुझ्या? असं एखाद्या पोरांना तू लाईन मारतेस आणि फ्लर्ट करतेस होय एखाद्या बरोबर ती. मला असलं नाही आवडत बघ. हा, चेष्टा मस्करी बरे आहे तेवढ्यापुरती तेवढी. अशा तर तुला म्हणते ना गावात मारते ठुमका ना गाव तुझ्यावरती मरतो, तर अशा गावातल्या साऱ्या पुरी माझ्यावरती मरतात. पण हा राम्या तसला नाही, तसला नाही म्हणजे तसला नाही. मला हे असलं आवडत नाही म्हणजे आवडत नाही. काय पण बोलतील का?
चिकना चिकना बायकोला हिनं माहेरी पाठवली, माहेरी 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 पाठवली. अगं बाई, राम्यानं चंपाला पटवली. चिकना चिकना. अगं माया, ए, काय पण बोलू नको नरसाळ्या. मी तुझ्यावरती प्रेम करते म्हणजे करते, आणि तुला पण होकार द्यावं लागेल म्हणजे द्यावं लागेलच. आणि ओय चिकन्या, माझ्या घरात बाप भाऊ सगळेच आहेत की, मी कुठं नाही म्हणते, पण तुझ्यासारखा ना, मला हॉबी पाहिजे, माय हॉबी. माय लाजले गं माय. या कुत्र्या साल्या माझ्याच वरती जाते त्या. नुसतं रामाला बोलायला तर टका मका टका मका डोकावूनच पाहिलं त्या. हं? त्यांचं स्वतःच सोडते ती, स्वतःच ठेवते ती झाकून आणि दुसऱ्याचं बघते ती वाकून वाकून वाकून. कवा धरणं नुसतं इकडंच लक्ष आहे यांचं. आई, आणि तू पण डोकं लय खाऊ नको माझं. गपगुमान होय म्हण. आणि माझे लवकर रे लवकर, माझ्याशी लवकर लवकर नाही, लव I love love ते नसतंय का, पिरेम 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 कर. I like it यार. You are so beautiful, so elegant, just looking nice. Wow wow wow. माय लाजले गई, माय लाजले गई मी. My name is Champa, Champa की जवानी, राम्याने तारा छेड डाली. मायो आय राम्या, मायो, हे काय पदर मध्ये मध्ये येतोय या बाया? असं राहिला काय याला काय रगत पिटी फुटली बाई? आज थांब ना बाबा. जाळकट्या कुत्र्या आल्या नुसता इकडून तिकडं. राम्या माझ्यापर्यंत नुसतं बोलतोय, हसी मजाक करतोय. आम्ही काय आमचं काही लपड आहे वय? नुसता डका मकाच बघते ती, इकडंच बघते ती सगळी काना करू करून. काय बोलते ही, काय बोलते ही? माझ्यावरतीच नजर ठेवा, तुमचं ठेवा झाकून आणि माझं बघा वाकून. कुत्र्यांना नुसता चेष्टा मस्करी करतोय. राम्या माझा धीर लागतोय, धीरासंग चेष्टा मस्करी करत नसते ते का? आणि नुसता डोकाव डोकावूनच बघायला त्या. लय साजूक आहे त्या ह्या. मी नाही त्यातली न कडी लावा आतली, सगळं माहित आहे कोण कशी आहे, कोण कशी आहे. आणि माझं तर नुसतं टकामकाच बघायला त्या तोंडाकडं आणि इकडं कानच लावले त्या. हं? जळकुट्या कुत्र्या कुठल्या. आय होगरा तोंडाच्या, जा रे बाबा निघ. चेष्टा मस्करी करते तुझी, नाहीतर खरंच मनाला लावून घेशील आणि माझ्यावरती लाईन मारायला लागशील. बाबा, मारणार असेल तर मारू शकतो लाईन लाईन लाईन. मायो लाजले गे बाई. My name is Champa, मी गावात मारते ठुमका, डांगळंग नकळंग डांगळंग नकळंग डांगळंग नकळंग. मायो ह्या पदर काय मध्येच येतोय ग, तोंडाच्या वरतीच येतोय. असं थांबाय काय याला रगत पितीचा गोळा फुटलाय काय की? हं, असं थांबावं ना. My name is Champa, Champa की जवानी, राम्याने छेड डाली. ऐ बाबांनो, ह्या कुत्र्यांना वाटेल खरंच राम्याच्या मागं लागली का काय? माझ्यावरती लय डोळा असतो यांचा. मी तर राम्या माझा धीर लागतोय म्हणून चेष्टा मस्करी करते. हं, तुम्हाला पण वाटेल हा, चंपा तसली नाही. हं, चंपा मी काय तशी नाही, हसी मजाक करत असते. हं, चला मग आता जाते, बाय.